हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला प्रारंभ होतो आहे आणि आपल्याला या 9 दिवसात जास्तीत जास्त आपल्याला आपल्या आई भगवतीची सेवा करायची आहे आणि सेवा करायची आहे. परंतु आज मी तुम्हाला आपल्या कुलदेवीची अतिशय प्रभावशाली उच्च कोटीची सेवा, तो म्हणजे durga saptshati ग्रंथ. ही आपल्या आई भगवतीची, आपल्या कुलस्वामिनी मातेची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा ज्या घरात होते, म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ ज्या घरात होतो नवरात्रीमध्ये, त्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही. तर आपल्याला या नवरात्रीमध्ये 1, 3, 7, 9, 11 किंवा 14 पाठ कशा पद्धतीने करायचे आहे, मांडणी कशी करायची, त्याचं उद्यापन कसं करायचं, कारण कुठलीही आपण सेवा करतो तर त्याचं उद्यापन होणं गरजेचं असतं. म्हणजे ही तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. जेव्हा तुम्ही ही सेवा करणार तर तुमच्या मनातली कुठलीही इच्छा असो, कुठलंही दुःख संकट असो, तर ती आपली देवी आई, तुमची कुलस्वामिनी माता ती इच्छा पूर्ण करणार आहे, ते संकट घेऊन जाणार आहे. तर हे पाठ कशा पद्धतीने करायचं, उद्यापन कसं करायचं याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपण संसार करत आहोत आणि आपल्याला संसारात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्या अडचणींवर मात करण्यासाठी सगळ्यात प्रभावशाली आपल्या कुलदेवीची सेवा म्हणजे durga saptshati. ज्या घरात हा ग्रंथ आहे आणि याचा पाठ होतो त्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही. मला अनेक प्रश्न येत असतात, ताई लग्न जमत नाही किंवा ताई आमचं डिवोर्सपर्यंत आला. एका ताईंची मला कमेंट आली की ताई म्हणजे सततचे माझे आणि माझ्या पतींचे वाद होत असतात, तर ते डिवोर्सपर्यंत आलेलं आहे. म्हणजे बघा तुम्ही विचार करा, घरात म्हणजे लग्न जमत नाही किंवा मुलं अजिबात ऐकत नाही, कटकटी होत आहेत, सासू सुनांचं पटत नाही, काही ना काही तुमच्या घरात म्हणजे अडचणी आहेत, आर्थिक अडचणी तुम्हाला येत आहेत, पैसा तुमच्या घरात टिकत नाही, तुमच्या मनासारखं कुठलंही होत नाही, एखादं काम आहे जे तुम्हाला पूर्ण करायचं आहे ते तुमचं पूर्ण होत नाही, तुमचं प्रमोशन होत नाही, नोकरी लागत नाही, नोकरी टिकत नाही, काही ना काही तुमची अडचणी या सुरूच आहेत. तर त्यावर जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे durga saptshati. आपण आपल्या कुलदेवीची सेवा करणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक घरातल्या कुलस्त्रीने आपल्या कुलदेवीची सेवाही करायची असते. तर काय होतं, हे आपल्याला अडचणी काय येतात, कारण आपल्या हातून आपल्या कुलदेवीची सेवा होत नाही. या नवरात्रीमध्ये देवी जागरूक असते, ती सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात वास करत असते, म्हणून आपल्याला तिची सेवा करायची असते. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा? आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ कोणी करायचा? दुर्गा सप्तशतीचा पाठ घरातल्या कर्त्या स्त्रीने करायचा असतो. जर काही कारणास्तव घरात करती स्त्री नसेल, पुरुष असतील तर पुरुषांनी न करता तुमची आई असेल तुमच्या आईला करायला सांगा. जर त्यांना शक्य नसेल तर मग पुरुष पण करू शकतात, पण करती स्त्री जर असेल घरात तर तिनेच हे पाठ करायचे आहे. आता दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा असेल तर तुम्ही एक पाठ करत असताना या 9 दिवसात कधीही करू शकतात, म्हणजे त्याचे तुकडे नाही करायचे, अखंड पाठ करायचा. तुम्ही अष्टमीला, नवमीला किंवा या 9 दिवसात तुम्ही कधीही एक पाठ करू शकता. पण एक पाठ करण्यापेक्षा तुम्ही कमीत कमी 3 करा, 5 करा, 7 करा, 9 करा, 11 करा किंवा 14 करा. 14 पाठ जर दुर्गा सप्तशतीचे नवरात्रात झाले तर नवचंडी केल्याचं फळ मिळतं. जर नवरात्रीत आपण याचे 14 पाठ केले तर आपल्या घरात नवचंडी होणार आहे. तर आता एक पाठाचं सांगितलं, 3, 5, 7, 9, 11 जर तुम्ही करणार तर 9 दिवसात तुम्ही कितीही करू शकता. म्हणजे कोणत्या कोणत्या दिवशी कोणतं करायचं ते तुमच्यावर आहे. आता 5 पाठ करायचे आहे तर तुम्ही कुठल्याही दिवशी करू शकतात नवरात्रीत. म्हणजे पहिल्या दिवशी एक पाठ केला, परत तिसऱ्या दिवशी केला, चौथ्या दिवशी केला, जसं तुम्हाला करायचं तसं तुम्ही करू शकतात. 11 करायचे तर तुम्हाला एखाद्या दिवशी 2 पाठ करावे लागतील किंवा 14 करायचे तर 9 दिवसात 9 होतील, तर 5 पाठ उरतात. तर काही दिवशी तुम्हाला 2-2 करावे लागतील, काही दिवशी 3-3 करावे लागतील किंवा 2-2 केले तरी सुद्धा चालेल, तुमच्यावर आहे. तुम्हाला 14 पाठ, 11 पाठ किती दिवसात पूर्ण करायचे किंवा 7 पाठ आहेत, 5 पाठ आहेत, तुमच्यावर आहे. तुम्ही किती दिवसात ते पूर्ण करा. तुमच्या म्हणजे पिरियड्सनुसार तुम्ही डेट बघून घ्या आणि तशा पद्धतीने करा. आता पाठ सुरू करायचे असतील तर तुम्हाला हे पाठ करत असताना तुम्हाला सकाळी, दुपारी, सायंकाळी तुम्ही करू शकता, पण जास्त उशीर नका करू, 7 वाजेपर्यंत हे पाठ करा. तर तुम्हाला काय करायचंय, पहिल्या दिवशी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी संकल्प करायचा, तुमच्या कुलस्वामिनीच्या पुढे बसायचं, धूप दीप लावायचा आणि देवपूजा वगैरे करून घ्यायची. आणि देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला हातात हळद, कुंकू, अक्षदा घ्यायचे आहेत, एक फूल घ्यायचं आणि पाणी घ्यायचं थोडंसं आणि खाली तामण ठेवायचं आणि संकल्प करायचं. संकल्पात तुमचं नाव सांगायचं, तुमचं गोत्र सांगायचं, तुमच्या कुलस्वामिनी मातेला तुम्हाला सांगायचं, जी तुमची देवी आहे तिचं नाव घ्यायचं आणि तिला प्रार्थना करायची आणि तिला तुमची काय समस्या आहे ती सांगायची. आणि तुम्ही या 9 दिवसात किती पाठ करणार आहात, अखंड पाठ म्हणायचं नाही, अखंड पाठ म्हणायचं नाही, तुम्ही किती पाठ करणार आहात ते तुम्ही कुलस्वामीला सांगायचं आहे. आणि तिला प्रार्थना करा की मी हे पाठ एवढे एवढे तुझे करणार आहे, तर माझी ही ही समस्या आहे, ही समस्या माझी दूर कर, असं तुम्हाला सांगायचं आहे. हे सगळं संकल्प तुमचा झाल्यानंतर तुम्हाला ते पाणी तांबणात सोडायचं आहे आणि ते सोडल्यानंतर ते पाणी तुळस सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही ते पाणी टाकून द्यायचं आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला जसं शक्य होईल आधी देवांची पूजा करायची, त्यानंतर पाठ सुरू करायचा आहे. मग त्यानंतर तुम्ही केव्हाही पाठ करू शकता. आणि जर तुम्हाला काही त्रास होत असेल खाली बसायचा तर तुम्ही स्टूलवर बसून सुद्धा करू शकता. फक्त तुम्हाला याची मांडणी करावी लागणार आहे. म्हणजे एक पाट घ्यायचा, त्यावर कापड ठेवायचं, कापडावर तुम्हाला हा ग्रंथ ठेवायचा आहे. तुमच्या कुलस्वामिनी मातेचा तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो ठेवा, तिची पूजा करा, एक तिला फूल अर्पण करा, आणि त्यानंतर तुम्हाला याचं वाचन करायचं, म्हणजे जसं आपण गुरुचरित्र करतो बघा तशा पद्धतीने. फक्त याचे खायचे वगैरे काही नियम नाही. तुम्हाला उपवास करायचे असेल तुम्ही उपवास करू शकता, नाही केलं तरी सुद्धा चालेल. अखंड दिवा ठेवायचा तो ठेवू शकता, नसेल तुम्हाला ठेवायचं नाही ठेवला तरी सुद्धा चालेल. फक्त तुम्हाला मांडणी करावी लागणार आहे आणि ती मांडणी तुम्हाला शेवटपर्यंत म्हणजे तुम्हाला नवमीपर्यंत ती मांडणी तशीच ठेवायची आहे, उचलायची नाही. वाचनाला सुरुवात करत असताना आधी देव्या कवचम वाचायचं, त्यानंतर अर्गला स्तोत्रम वाचायचं, नंतर किलक स्तोत्रम वाचायचं, रात्री सुक्तम आणि त्यानंतर तुम्हाला अध्याय पहिला सुरू करायचा आहे. या 13 अध्याय दिलेले आहेत तर ते पूर्ण तुम्हाला वाचायचे आहेत. आणि त्यानंतर देव्यापरात क्षमापण स्तोत्र हे शेवटी दिले ते तुम्हाला वाचायचं आहे. म्हणजे संपूर्ण एका बैठकीत तुम्हाला देव्या कवचम पासून क्षमा प्रार्थना स्तोत्रपर्यंत 13 अध्याय संपूर्ण तुम्हाला एका बैठकीत वाचायचे आहेत, मध्ये उठायचं नाही. आता हे झालं पाठाबद्दल. मी आधीच सांगते व्हिडिओ मोठा होणार आहे, कुठेही स्किप करू नका, कारण याचं उद्यापन कसं करायचं आणि याचे नियम काय मी अजून सांगितलेले नाहीत, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. नंतर काय होतं मग प्रश्न येतात परत, ताई असं करायचं का, ताई तसं करायचं का, तर व्यवस्थित व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळेल. जेव्हा तुम्ही पाठाला बसणार एकच काळजी घ्यायची की एकदम पोट भरून खायचं नाही, थोडंसं म्हणजे चहा वगैरे घ्या, नाश्ता करून घ्या, त्यानंतर बसा. मध्ये काय होतं मग पाठ करत असताना आपण मध्ये ढेकर येतात, जांभळी येते, मग त्यामुळे काय होतं आपल्याला त्रास होतो आणि मग आपल्यालाच वाटतं की म्हणजे पाठ करत असताना म्हणजे काहीतरी व्यत्यय आला, आपल्यालाच मग ते कसं तरी वाटतं. तर तुम्ही असं करू नका. पाठ करत असताना तुम्ही थोडंसं खा, जास्त खाऊ नका. आणि याचं पठण करत असताना अगदी मोठ्याने पठण करायची काही गरज नाही, कमी आवाजात केलं तरी सुद्धा चालेल. म्हणजे तुम्हाला जेवढं ऐकू येईल तसं करा, मनातल्या मनात याचा पाठ करू नका. याचे नियम असे आहेत, जेव्हा तुम्ही पाठ करायला बसणार तर तुम्हाला साडी घालायची. जर तुम्हाला साडी घालणं शक्य असेल तर नक्कीच साडी घाला, नसेल शक्य तर कमीत कमी पंजाबी ड्रेस घाला, डोक्यावर ओढणी घ्या, हातात हिरव्या बांगड्या घाला, एक एक घातली तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर कानात आपल्या गळ्यात मंगळसूत्र पाहिजे, डोक्याला टिकली पाहिजे, जोडवे पाहिजे, पायात पैंजण पाहिजे, म्हणजे आपले सौभाग्य अलंकारच घालून तुम्हाला पाठाला बसायचं आहे. ते सगळं घालूनच पाठ वाचायला बसायचं. आणि हातात काचेच्याच बांगड्या घालायच्या, प्लास्टिकच्या बांगड्या घालायच्या नाही. जर मुली करणार असेल, तुमच्या मुली मोठ्या असतील तर ती मुलगी करणार असेल तर तिने पंजाबी ड्रेस घालायचा आणि डोक्यावरून पदर घ्यायचा आहे, ओढणी घ्यायचं आहे. नसेल शक्य तर असं पाठीवरून घेतलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने करायचं. नियमांचं कसं आहे की जर कांदा लसूण वर्ज्य करता आला तर तुम्ही करू शकता, तुम्हाला नसेल शक्य नाही केलं तरी सुद्धा चालेल. उपवास करू नका, काही करू नका, परंतु हे पाठ तुम्ही नक्की करा. अजून एक नियम म्हणजे 9 दिवस मांसाहार करायचं नाही, ब्रह्मचर्याचं पालन करायचं.
आता तुम्ही म्हणणार ताई ब्रह्मचर्याचं पालन खरं तर माझ्या मते व्हायलाच पाहिजे. तुम्हाला नसेल शक्य तर नाही केलं तरी चालेल, परंतु मांसाहार करू नका. परंतु कसं असतं, आपल्याला या 9 दिवसात सात्विक राहणं खूप गरजेचं असतं, म्हणजे आपलं मन शुद्ध असायला हवं, यासाठी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. माझ्या मते तर सकाळीच हा पाठ करा, तुम्हाला वेळ असेल तर सकाळी कसं आपलं मन शुद्ध असतं, त्यामुळे आपला पाठ व्यवस्थित होतो. नसेल शक्य, तुम्ही वर्किंग वुमन असाल तर तुम्ही सायंकाळी केलं तरी सुद्धा चालेल. आणि महिलांनी आपलं पिरियडची डेट वगैरे बघून घ्या, म्हणजे तशाच पद्धतीने पाठ करा. जर तुम्हाला 14 पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही नकाच करू, कारण संकल्पात तुम्ही तेवढं सांगणार म्हणजे तेवढे पाठ मी करणार आहे आणि तुमच्या हातून जर होणार नाही तर मग तुम्ही तसा संकल्प करूच नका. किंवा मग तुमची डेट असेल मध्ये तर तुम्ही 3-3 4-4 पाठ करा एका दिवसात, म्हणजे तुमचे 9 दिवसांच्या आतच ते पाठ पूर्ण होतील. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची, हे पाठ तुम्हाला म्हणजे जेवढं मी सांगितलं पठण करायला 13 अध्याय, तर ते संपूर्ण तुम्हाला एकाच बैठकीत करायचं आहे, मध्ये उठायचं नाही. वाटल्यास तुम्ही काय करा, पाठ करण्याआधी तुम्हाला वॉशरूमला वगैरे जायचं असेल, तो काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही जाऊन येऊ शकता. आणि बसल्यानंतर तुम्हाला काही म्हणजे बीपीचा वगैरे त्रास असेल तर तुम्ही एक पाण्याची बॉटल घ्या सोबत, थोडीशी खडी साखर घ्या, म्हणजे तोंडात खडी साखर टाकली तरी सुद्धा चालेल आणि पाणी पित राहिलं तरी सुद्धा चालेल, कारण आपण पाठ वाचून करत असतो तर त्यामुळे थोडा आपला घसा कोरडा पडतो. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता याचं उद्यापन कशा पद्धतीने करायचंय, याचं उद्यापन तुम्ही अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी करू शकता. तर अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही उद्यापन करणार तर त्या दिवशी तुम्हाला 21 पूर्णाचे दिवे करायचे आहेत. एका ताटात ते दिवे ठेवायचे आणि त्या दिव्यांनी तुमच्या कुलस्वामिनी मातेची आरती म्हणायची. आणि उद्यापनला आपल्याला अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी हवन करायचं असतं, त्यात दिलेलं आहे हवन कशा पद्धतीने करायचं. जेव्हा तुम्ही हा ग्रंथ आणणार तर त्यात सगळं दिलेलं आहे. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न येईल की ताई देवी महात्म्य आणि दुर्गा सप्तशती एकच आहे का, दोघं करावे लागतात का? आता मागच्या वर्षी सुद्धा हा मला प्रश्न आला होता की ताई मी देवी महात्म्य पठण करते म्हणजे त्याचा पाठ करते, तर मला दुर्गा सप्तशती पण करावं लागेल का? तर काहीच गरज नाही, तुम्हाला दोघं करायचे तुम्ही दोघंही करू शकतात. पण जर तुम्हाला असं वाटत असेल दोघं माझ्या हातून होणार नाही तर तुम्ही एकाचं केलं तरी सुद्धा चालेल, म्हणजे ते पण दुर्गा देवीचंच आहे आणि हे सुद्धा दुर्गा देवीचंच आहे. आणि मला एक अजून क्लिअर करायचं आहे की हे जे दुर्गा सप्तशती आहे, मागच्या वर्षी मला प्रश्न आला होता की ताई हे तर सप्तशृंगी देवीचं आहे, माझी कुलस्वामिनी सप्तशृंगी देवी नाही आहे. आता माझी कुलस्वामिनी जी आहे ती तुळजाभवानी आहे. तर कसं आहे हे तुम्ही एक लक्षात घ्या की सप्तशृंगी देवीचा आहे फोटो, पण हे आपल्या कुलस्वामिनीची सेवा आहे, म्हणजे आपली कुलदेवी कोणतीही असो तरी सुद्धा आपण हा पाठ केला तर आपल्याला आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद मिळणार आहे. म्हणजे कोणीही हा पाठ करू शकतं. तर हे एक मी तुम्हाला क्लिअर केलं की तुमची कुलदेवी सप्तशृंगी देवी नसेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता. ही आपल्या कुलदेवीची सेवा आहे. तुमची खूप इच्छा आहे 14 पाठ करायची, परंतु तुमच्याने होणार नाही, तर तुम्ही असंही करू शकता. म्हणजे तुम्ही एक आहात आणि 14 बायकांना तुम्ही घरी बोलवलं किंवा 13 बायकांना बोलवलं, म्हणजे तुम्ही मिळून 14 पाठ तुमच्या घरी होणार आहेत. म्हणजे तुमच्या टायमिंगनुसार त्यांना बोलवा आणि पाठ करा. एका दिवसात तुमचे 14 पाठ होतील. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता जर तुम्हाला तेवढ्या बायका मिळाल्या. किंवा केंद्रात सुद्धा याचे पाठ होतात. तुम्हाला जर घरी शक्य नसेल, तुमचे मुलं बाळा लहान असतील तर तुम्ही केंद्रात जाऊन सुद्धा करू शकता. फक्त संकल्पयुक्त तुम्ही करायचं असेल तर तुम्ही ते केंद्रात नाही करू शकत, एक सेवा म्हणून तुम्ही करू शकता. पण तुम्हाला संकल्पयुक्त करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या घरातच करावे लागणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दुर्गा सप्तशती याचे 14 पाठ करायचे आहेत. मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल, प्रत्येक महिलांना मी रिक्वेस्ट करेल की तुम्ही 14 पाठ करा, तुम्ही करून बघा. जेव्हापासून मी 14 पाठ करायला सुरुवात केलेली आहे, मला म्हणजे मी सांगते तुम्हाला, मला इतके माझे प्रश्न मार्गी लागले आहेत. म्हणजे आपल्या आयुष्यात ते कुठलीही अडचणी असो त्यावर जी सेवा आहे ती म्हणजे दुर्गा सप्तशती. अगदी म्हणजे खूप प्रभावशाली हा ग्रंथ आहे. याचे तुम्ही 14 पाठ केले तर तुम्हाला नवचंडी केल्याचं फळ मिळणार आहे. आणि एक गोष्ट आहे सांगायची, जेव्हा तुम्ही पूर्णाचे दिवे करणार तर त्यात तुम्हाला शुद्ध गाईचं तूपच घालायचं आहे. आणि लांब वाती घातल्या तरी चालेल, पण शुद्ध गाईचं तूप घ्या, तेल घेऊ नका. आणि अष्टमी नवमीच्या दिवशी तुम्ही 9 कुमारिकांना घरी बोलवायचं आहे आणि त्यांना तुम्हाला खीर द्यायची आहे. जेवायला द्यायचं तर जेवायला देऊ शकता किंवा फक्त तुम्ही खीर दिली तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला याचं उद्यापन करायचं आहे. तर आता मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत, काही माझे नियम अटी काही राहिले असतील सांगायचे तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि अजून तुम्हाला काही प्रश्न असतील याच्याबद्दल, म्हणजे तुम्हाला काही शंका असतील तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये मला विचारा. तर अशाच पद्धतीने आपल्याला दुर्गा सप्तशती याचे 14 पाठ करायचे आहेत. तर कोण कोण दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार आहे या नवरात्रीत? मागच्या वर्षी बऱ्याच महिलांनी केले होते. तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा की ताई आम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार आहोत. आणि याचे पाठ करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, ती म्हणजे तुम्ही कुठेही बसून याचा पाठ करू शकत नाही. म्हणजे प्रवासात तुम्ही बसले किंवा हातात ग्रंथ घेतला, हातात घेऊन सुद्धा करायचं नाही. जसा गुरुचरित्र आहे ना आपला, तसाच हा पवित्र ग्रंथ आहे आणि मराठीत आहे, अगदी म्हणजे सोप्या भाषेत आहे, प्राकृतमध्ये दिलेला आहे, हा संस्कृतमध्ये नाही आहे. म्हणून वाचायला एकदम म्हणजे खूप इतकं छान वाटतं ना, तुम्ही याचा पाठ करून बघा. आणि जर तुम्हाला म्हणजे तुम्ही पहिल्यांदा हे पाठ करणार असाल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, आपलं दिंडोरी प्रणित जे चॅनल आहे बघा त्याच्यावर याचा पाठ आहे, तो पाठ तुम्ही लावा आणि ऐका. जेव्हा तुम्ही ऐकणार ना तर ते शब्द तुमच्या कानावर पडतील. तर तो कशा पद्धतीने करायचा पाठ, ते तुम्हाला समजणार आहे. तर आधी तुम्ही navratri येण्याआधी हा पाठ ऐका आणि त्यानंतर तुम्ही याचे पाठ करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.